काय गो सांगू तुका माझ्या मालवणची माती.
हा बघा झाळी. चला आता हा आपला परफेक्ट शेकलाय बघा, मस्त झाळी आली आहे. मस्त अशी कोकणातली धिरडी झटपट तयार झालेली होत. पोरा नुसते भूक भूक करतात, पप्पा सांगतात मैदो देऊ नको, बिस्किटा देऊ नको, या देऊ नको. मग घरच्या घरी तर माका एक रेसिपी आठवली आपल्या कोकणातली जो धिरडी. तर म्हटले काय लागतं, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, घरच्या साहित्यात होतात पण पटकन. चला करूया सुरुवात. यावा माझ्यासोबत Parab Kitchen मध्ये. 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी तांदळाचं पीठ. आता ह्याचं धिरडीचं प्रमाण म्हटलं तर जेवढं गव्हाचं पीठ तेवढंच तांदळाचं पीठ घ्यायचं असतं. मूठभर कोथिंबीर, 5-6 हिरव्या मिरच्या आहेत आणि बारीक चिरून घेतलंय. त्याचा जर ठेचा केलात ना तो छान होतो. आणि लसूण सुद्धा एक गड्डा पूर्ण घ्यायचा, तो पण ठेचून. त्याच्यानंतर आपला पाव चमचा हिंग, हळद जेवढा आपल्याला कलरसाठी हवी आहे त्याच्यासाठी घालायची आहे आवश्यकतेनुसार. 1 चमचा जिरं, जिरं सुद्धा जरासं भाजून कुटून घेतलेलं आहे. आणि हे अर्ध वाटी दही. आता हे सगळं आपण करूया मिक्स. आता जी धिरडी बनवायची असतात त्याच्यात लसणीचा मारा जास्त करायचा असतो, पण त्यात लसूण पेस्ट नाही घालायची. लसूण बारीक चिरून घ्यायचा आणि तिथल्या तिथे ठेचायचा, त्यामुळे त्याचा जो सुगंध येतो ना तो छान येतो आणि दाताखाली आल्यावर छान लागतं. जिरं सुद्धा जरासं भाजून जरासं असं दरदरीत केलं ना तेही छान लागतं धिरड्यांमध्ये. आता आपण पहिला घेतो तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर गव्हाचं पीठ, कणिक म्हटलं तर गव्हाचं पीठ. आता त्याच्यात जाणार आपली हिरवी मिरची. मुला खात असतील तर थोडी कमी, आमची भरपूर तिखट असतात. आता पोरांसाठीच करतो या. लसूण सगळी घालते मी जी चेचलेली आहे ती. त्याच्यानंतर हिंग, जिरा, हळद आणि ही कोथिंबीर. आता ह्याच्यात घालूया आपण ह्या सगळा दही. दही घालूचा असाल तर आंबटच घाला, नाही आपल्या धिरड्यात काय होतात झाळी येत नाही. आता ह्याच्यात काय घालूचा रवला, मीठ. आता चवीनुसार मीठ, 2 दाणे साखर सुद्धा घालायची. आता ह्याच्यात लागत तसं आपण पाणी घालायचं. पाणी तर भरपूर लागतं ना, पाणी भरपूर म्हणजे भरपूर असं पाणी नाही, धिरडीत कसा पाणी जास्त घालायचा, पण एवढा पण जास्त नाही जसा पातळ अगदी घावण्यात करतो तसा नाही, आपण आंबोळ्यात ठेवतो तितपत करायचा जाडसर.
आता ह्या सगळ्या घुटळ्या आपण मोडून घेतल्या. मस्त बॅटर झालेलं आहे. इतपत आपलं ढोशाचं बॅटर असतं. चला आता करूया धिरडीचा पीठ. काय ठेवचा नसता, पटकन होतं. मी पॅन ठेवलंय, तुम्ही भिडा असाल तर भिडा वापरला तरी चालेल, त्याच्यावर पण धिरडी चांगली उकालतात. पॅन आपला बऱ्यापैकी तापलाय. मी आता गॅस स्लो केलाय. आता आपण ही घेऊया धिरडं घालून. आता त्याच्यावर ठेवूया झाकण. नाही झाकण ठेवलं तरी चालतं, पण आपल्याला पलटायचंच आहे. ज्या वेळेला नाही पलटायचं असेल तर झाकण नाही ठेवायचं. बघा मस्त सुकलाय. हा बघा झाळी. दही आंबट पण पाहिजे आणि पिठाची म्हणजे पातळ हवं पीठ, जास्त पण जाड केलं ना तर एवढी झाळी सुटणार नाही. चला आता हा आपला परफेक्ट शेकलाय. बघा मस्त झाळी आली आहे. आता घेऊया काढून.
भार्गवला धिरडं काकीने केलेलं आवडलं आहे. हे बघा, असे छोटे छोटे, हा
संध्याकाळची छोटी छोटी भूक भार्गवला खूप आवडलं बघा. म्हणून बोलली लहान मुलं खात असतील तर मिरचीचा कमी प्रमाण करा.
कमी. आणि भरवताना मी पण मिरची चेक करते की आहे की नाही आहे.
हा एवढा गरम आहे तरी पण त्याला एवढी भूक लागली आणि आवडीने खातोय. या धिरड्याचं काय महत्व म्हाताऱ्या माणसांपर्यंत ते आमच्या छोट्या भार्गवपर्यंत. बघा कसं आवडीने ढकलतोय, मम्मीने भरवलेलं ओटावर राहिलेलं पण ढकलतोय.
सगळे.
हा हा मस्त झालं ना. हा
हा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
मस्त अशी कोकणातली धिरडी झटपट तयार झालेली होत. मस्त ही पोरांची झटपट लागलेली छोटी मोठी भूक तर करूक वेळ नाही लागत, एकदम 15-20 मिनिटात होत. अशी ही धिरडी तुम्ही नक्की करा आणि आमचा Parab Kitchen like share subscribe करा. तुमच्या मुलांनी कुठला हट मारल्याने तुम्ही कोणता प्रकार केला असाल पदार्थ तो पण माझ्याशी शेअर करा. म्हणजे आता ह्यो महिना जाऊ खयो ना म्हणून सांगतोय.